तर हाय गाईज, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. आता 2 दिवसाआधीच अचानक प्लॅन झाला की माझे एक आपल्याकडे येतात ते भक्त, त्यांच्या गावाला सिन्नरच्या पुढे मेसाईची स्थापना आहे आणि तिकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. आणि आता आम्ही घाटन देवीच्या मंदिराच्या इथं पोहोचलो आहे आणि आता थोड्या वेळात घाटन देवीचं दर्शन घेऊन पुढे निघू. त्या गावाला पोहोचल्यानंतर नक्की तिथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. आणि आता 3 दिवस फुल धमाले. मी, सूरज आणि ती फॅमिली आम्ही सगळे आत्ता निघालो आहे मुंबईवरून आणि बाकी आपले पूर्ण मेसाई देवी भक्त परिवार हा बुधवारी सकाळी निघणार आहे. आणि हा कार्यक्रम नक्कीच खूप मस्त होणार आहे, तसा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला दाखवल. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा. तर आता मी घाटन देवीच्या मंदिरात पोहोचलो आहे. आदिमाया शक्ती घाटन देवी. हाय गाईज, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार.
मला गेलं मग पाठवा तुम्हाला. मी आहे बाहेर, 4 दिवसासाठी आलोय बाहेर.
काल सांगितल्याप्रमाणे मी तिथं पोचलोय सिन्नरमध्ये, पण गावामध्ये रेंज नसल्यामुळे मी माझ्या खास मित्राला आणि माझ्या भावाला भेटायला आलेलो निफाडमध्ये.
हा, तुम्ही काय सगळं सोडवत आहे?
आणि रात्री मग आम्ही बाहेरच जेवण खावण करून आता नक्कीच दाखवतो कोण आहे, तुम्ही नक्कीच ओळखेल.
हॅलो, काय म्हणताय नाही येणार काय तर सगळं आज काय सोडवा ना सगळं.
तुम्ही त्याचे गाणे पण ऐकले असेल यूट्यूबला काळूबाईचे. आणि उद्याचा कार्यक्रम त्यालाच दिलेला आहे.
मग माझ्याकडे मी आता आलोय बाहेर,
ते शुभम भाऊ
मेसाबाईचा नमस्कार.
4-5 दिवस बाहेरच आहे.
इथं निफाडमध्ये उगावला राहतात, उगावमध्ये राहतात.
मग आल्या मला बुक पाहिजे करतो त्याला म्हणतोय मी आता हा विचार देऊन टाकतो, असलं तर उलट सगळं सोडव.
उद्याचा कार्यक्रमाचा व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला दाखवेन, खूप धमाल होणार आहे. आता शुभम भाऊला सोडवायला घरी चाललोय, तिथून पुढे शॉपिंग करेन आणि नक्कीच चला बाय.
काळा चहा ठेव फक्त, किती 4 कप ठेव. नाही आंघोळ वगैरे नको की नाही, त्यांना निघायचं आहे अर्जंट तिकडं सिन्नरला कार्यक्रम आहे.
तर हाय गाईज, आता आम्ही आलोय उगाव ना, उगावमध्ये शुभम भाऊच्या गावाला. घरी गेलो, चाय वगैरे पिलं. शुभम भाऊ बोलले की आमच्या गावामध्ये एक राजवाडा आहे ना, राजवाड्यामध्ये मेसाईचं स्थान आहे आणि ते स्थान नक्कीच तुम्हाला दाखवेल. नाशिक जिल्ह्यात प्रत्येक गावाचे मेसाईचं स्थान दिलेलं आहे, तिथं आता आम्ही आलोय. हे मेसाबाईचं स्थान आहे. मेसाबाईसोबत लक्ष्मी आई आणि बाकी तिचे शिपाई. जुन्या पडवीमध्ये आईचं स्थान आहे. बोल मेसाबाई की जय. इथं घ्यायचं, कुठं घ्यायचं?
टॉर्च बंद करायला लावा त्यांना.
माझ्या हरीचा जोडीदार कर सुद्धा मखेदा होता 5 वर्षाचा काना, 7 वर्षाचा 5 वर्षाचा काना, 7 वर्षाची राधा. वर्षाचा काना, 7 वर्षाची राधा, 7 वर्षाचा काना, 7 वर्षाची राधा. वळणी भरता पाणी गवळणी भरता पाणी. माझा कृष्ण ग गोविंद ओढतो यावेणी. मग माझ्या राधा गवळणीचा होता का या दुधाचा धंदा? सांगा चल बंदी काठी.
पिशवी आहे का अजून एक?
2 वर्षाचा फरक. गाण्यासाठी आमचे लाडके साळवे काका यांनी गाण्याला 100 रुपये बक्षीस दिले म्हणून खूप खूप आभारी. म्हणून सांगायचं काय की त्यात माझ्या आधी माया शक्ती मेसाबाईची स्थापना रोहितदादांच्या हस्ते झाली. आणि मग त्या माझ्या मेसाबाईला भोजनासाठी माझ्या त्या रोहितदादांनी काय काय आणलं. मेसाला जेवायला ग बाय बाय, देवीला जेवायला, ए आईला जेवायला ग मेसाबाईला जेवायला. आग कपिला गायचं दूध ग बाई, कपिला गायचं दूध ग. आग कपिला गायचं दूध न बोलाई राजा उदग.
कपिला गायचं दुधाला बोलाई राजा उदग, कपिला गायचं दुधाला बोलाई राजा उदग.
ए कपिला गायचं दूध न बोला.
आईला जेवायला ग मेसाबाईला जेवायला,
आईला जेवायला ग बेसाबाईला जेवायला,
ए आईला जेवायला ग मेसाबाईला जेवायला.
आईला जेवायला ग बेसाबाईला जेवायला.
अग कपिला गायचं तुप ग भाई, कपिला गायचं तुप ग.
कपिला गायचं तुप ग बाई, कपिला गायचं तुप ग.
आग कपिला गायचं तूप नाईच चंद्रावानी रूप ग.
गायचं तुप गायचं चंद्रावानी रूप ग. कपिला गायचं तुप ग येडूच चंद्रावानी रूप.
ए कपिला गायचं तूप नाईच चंद्रावानी रूप ग. कपिला गायचं तूप नाईच चंद्रावानी रूप ग.
कपिला गायचं तुप ग बेसाच चंद्रावानी रूप ग. कपिला गायचं तुप ग बेसाच चंद्रावानी रूप ग.
ए देवीला जेवायला ग मेसाबाईला जेवायला,
आईला जेवायला ग
ए देवीला जेवायला ग मेसाबाईला जेवायला.
आईला जेवायला ग बेसाबाईला जेवायला.
आग जेवाया केलं या वांग ग भाई, जेवाया केलं या वांग ग.
अग जेवाया केलं या वांग ग बाई, जेवाया केलं या वांग ग.
आग जेवाया केलं या वांगन काय चुकलं माझं सांग ग.
जेवाया केलं या वांग काय माझं
ए जेवाया केलं या वांगन काय चुकलं माझं सांग ग. जेवाया केलं या वांगन काय चुकलं माझं सांग ग.
जेवाया केलं या वांगण काय चुकलं माझं सांग.
ए आईला जेवायला ग मेसाबाईला जेवायला, ए आईला जेवायला ग मेसाबाईला जेवायला.
आईला जेवायला ग बेसाबाईला जेवायला.
सांडगे हरभऱ्याची भाजी ग बाई, हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी ग बाई, हरभऱ्याची भाजी ग.
सांडगे हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग. हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग.
हरभऱ्याची भाजी ग केली कोथिंबीर ताजी ग, हरभऱ्याची भाजी ग केली कोशिंबीर ताजी.
ए हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग, हरभऱ्याची भाजी न केली कोशिंबीर ताजी ग.
कोशिंबीर ताजी ग, हरभऱ्याची भाजी ग केली कोशिंबीर ताजी ग.
ए आईला जेवायला ग मेसा बाईला जेवायला,
आगाईला जेवायला ग
ए आईला जेवायला ग मेसा बाईला जेवायला.
आगाईला जेवायला ग मेसा बाईला जेवायला.
ए मिठाई बर्फी गोड ग बाई, मिठाई बर्फी गोड ग,
मिठाई बर्फी गोड ग बाई, मिठाई बर्फी गोड.
अग मिठाई बर्फी गोड न रोहित दादाला आईची वड ग.
मिठाई बर्फी गोड रोहित गुरुवाला गोड ग.
ए मिठाई बर्फी गोड न रोहित दादाला आईची वड ग, मिठाई बर्फी गोड गोड बाई दादाला आईची वड ग.
ए मिठाई बर्फी गोड ग रोहित दादाला मेसाची ओढ ग. मिठाई बर्फी गोड ग रोहित दादाला मेसाची ओढ ग.
गाया ताईच्या घालावी ग कवड्याची माळ, पाच कवड्याची माळ,
कवड्याची वाळ ग वाट कवड्याची
कवड्याची माळ. गाया ताईच्या घालावी ग दर्शनी माळ, बाय बाय दर्शनी माळ,
अग दर्शनी बाळ ग बाय बाय दर्शनी बाळ.
दर्शनी माळ न बाय बाय दर्शनी माळ.
अग दर्शनी बाळ ग बाय बाय दर्शनी बाळ.
आई ग अंबाबाई बाई तुझ्या माळाला कवडी एक, आई ग येडा बाई बाई तुझ्या माळाला कवडी एक, आग माळाला कवडी एक, रोहित म्यासा बाईचा लेक, माळाला कवडी एक, रोहित म्यासा बाईचा लेक,
अग बाळाला कवडी रोहित बेसा बाईचा लेक. बाळाला कवडी रोहित
माळाला कवडी एक, रोहित म्यासा बाईचा लेक, माळाला कवडी एक, रोहित म्यासा बाईचा लेक.
अग बाळाला कवडी रोहित बेसा बाईचा लेक. बाळाला कवडी रोहित बेसा बाईचा लेक.
आई ग येडा बाई बाई तुझ्या माळाला कवडी दोन, आई ग येडा बाई माळाला कवडी दोन, अग आई ग येडा बाई बाई तुझ्या माळाला कवड्या दोन, अग माळाला कवड्या दोन, कानू रात रमत मन. माळाला कवड्या दोन कानू रात रमत मन, माळाला कवड्या दोन कानू रात रमत मन.
माळाला कवड्या दोन कानू रात रमत मन, माळाला कवड्या दोन.
आई ग येडा बाई माळाला कवड्या तीन, आई ग येडा बाई तुझ्या माळाला कवड्या तीन, अग माळाला कवड्या तीन, मेसाई ठेवती या ध्यान.
माळाला कवड्या तीन मेसाई अग माळाला कवड्या तीन मेसाई
माळाला कवड्या तीन मेसाई ठेवती या ध्यान, माळाला कवड्या तीन मेसाई ठेवती या ध्यान.
अग माळाला कवड्या तीन मेसाई ठेवती या ध्यान, माळाला कवड्या तीन मेसाई ठेवती.
आई ग येडा बाई तुझ्या माळाला कवड्या चार, आई ग येडा बाई माळाला कवड्या चार, अग माळाला कवड्या चार, मेसाबाईचं आलं वार.
माळाला कवड्या चार मेसाबाईचा आलयवार, माळाला कवड्या चार मेसाबाईचा
माळाला कवड्या चार मेसाबाईचं खेळत वार, गवड्या चार मेसाबाईचं आलं वार.
अग माळाला कवड्या चार मेसाबाईचा आलयवार, माळाला कवड्या चार मेसाबाईचा आलयवार.
आई ग येडा आई माळल्या कवड्या पाच, आई ग येडा बाई तुझ्या माळल्या कवड्या पाच, तुझ्या माळल्या कवड्या पाच, आग माळल्या कवड्या पाच, जोगती यल्लमाचा नाच.
माळल्या कावड्या पाच जोगती यल्लमाचा नाच, माळल्या कावड्या पाच जोगती यल्लमाचा नाच.
माळल्या कवड्या पाच, जोगती यल्लमाचा पाच, बाई यल्लमाचा नाच.
हे माळल्या कावड्या पाच जोगती यल्लमाचा नाच, माळल्या कावड्या पाच जोगती यल्लमाचा नाच.
मेसाबाईचा लेक रोहित लय हाय हट्टी, त्या मेसाबाईचा लेक रोहित सांगतो लय हाय हट्टी. अहो 2 मिनिटासाठी रोहित भाऊ चहा प्यायला घेतो आम्ही सुट्टी, 2 मिनिटासाठी चहा प्यायला घेतो आम्ही सुट्टी.
तर हाय गाईज, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. मी ब्लॉग चालू केला होता. मी जेव्हा कसाऱ्याहून निघालो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे आटगावमधून सिन्नरमध्ये कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा, मेसाईची स्थापना एक माझ्या भक्तांच्या घरी. पण मध्येच मला बरं वाटत नव्हतं, खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे ट्रीटमेंट नाशिकमध्ये केली 2 दिवसासाठी. ट्रीटमेंट पटकन आवरली आणि मग इथं कार्यक्रमाला आता मी बसलो व्यवस्थित. आताही मला खूप ताप, थंडी आणि सर्दी आहे, तरी पण मी कार्यक्रमात उपस्थित राहिलो. हा कार्यक्रमाचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. बरं नसतानाही मी कार्यक्रमामध्ये आलो आहे. नक्कीच पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेल व्यवस्थित. धीरेनसुद्धा आले एवढ्या लांबून. रोहित बरं नसताना पण दोघं जण आले कसं मस्त माझ्यासोबत
त्या आईने आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो.
कार्यक्रमामध्ये.
अरे.
चले.